चला आज बनवायची आपल्याला मस्त ढाबा स्टाईल मसाला भेंडी. भेंडी घेतलेली बघा मी आणि ती स्वच्छ धुवून आपल्याला पुसून घ्यायची आणि कापून घ्यायची नंतर ती आणि मस्त तयार करायची आपल्याला ढाबा स्टाईल मसाला भेंडी. खूप छान लागते आणि अशी कापून घ्यायची आपल्याला. आता सगळी भेंडी आपली कापून झालेली आहे, एका ताटात काढून घेतलेली. आता आपल्याला मसाला करायचा आहे, त्यासाठी सुरुवातीला कांदे कापून घेतलेले आणि टोमॅटो पण कापून झालेले आपले. आलं, लसूण आणि खडे मसाले, दालचिनी घेतलेली, लवंग, मिरे. आणि आता कढई ठेवलेली, त्याच्यावर आता सुरुवातीला कांदा, टोमॅटो, थोडे काजू टाकलेले, आलं, लसूण, खडे मसाले हे सगळं आपल्याला थोडंसं पाणी टाकून ते होऊ द्यायचे आणि नंतर मिक्सरमधून काढायचं आपल्याला. कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि बघा आता मिक्सरमधून काढायचे आपल्याला मसाला. आणि तयार झालेला आपला मसाला मिक्सरमधून काढून आता कढई ठेवलेली आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपल्याला मस्त भेंडी फ्राय करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे खूप छान आपली मसाला भेंडी तयार होणार आहे. थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे बघा मीठ भेंडी आणि त्याच्यामध्ये झाकण ठेवायचं त्याच्यावर आणि थोड्या वेळ होऊ द्यायची आपली भेंडी. आणि बघा आता आपली फ्राय झालेली मस्त भेंडी ती काढून घ्यायची एका ताटात आणि नंतर दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला मस्त भेंडी तयार करायची. तेल टाकलेलं आहे, राई, जिरे आणि हिंग टाकलेलं आहे बघा. आणि बघा दळलेला मसाला टाकायचा त्याच्यामध्ये. मसाला चांगला परतून घ्यायचा आपल्याला आणि त्याच्यामध्ये बघा आता आपल्याला सुके मसाले टाकायचे, धणे पावडर, जिरे पावडर, काश्मीरी मिर्च पावडर, गरम मसाला, हळद हे सगळं टाकून घ्यायचं आपल्याला. परत सगळं मिक्स करून घ्यायचे मसाले. छान होऊ द्यायचा आहे मसाला आपल्याला. थोडं पाणी टाकून परत झाकण लावायचं आपल्याला. आणि बघा कसुरी मेथी टाकलेली मी, खूप छान टेस्ट येते भाजीला.
त्याच्यावर झाकण ठेवायचे आणि थोड्या वेळ होऊ द्यायचा आहे मसाला. बघा किती छान झालेला आहे मसाला, झाकण काढलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला फ्राय केलेली भेंडी टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचे बघा मसाला आणि भेंडी. पाणी टाकायचं आहे. आणि झाकण लावून बघा छान उकळी आलेली भाजीला, मस्त तयार झाली आपली ढाबा स्टाईल मसाला भेंडी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि त्याच्यावर मी मस्त घरची मलाई टाकलेली आहे. आणि बघा आपली ढाबा स्टाईल मसाला भेंडी तयार झालेली.